नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण इराचं 3 नंबरचं सेशन कसं सॉल्व्ह करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम ID आणि पासवर्ड टाकायचा आहे. लॉग इन बटनावरती टॅप करायचं आहे. रिझ्यूम लर्निंगला टॅप करायचं आहे. भाषा निवडायची आहे. भाषा निवडल्याच्या नंतर सेशन 3 वरती टॅप तुम्हाला करायचं आहे. यामध्ये आता बेसिक कम्प्युटर आणि स्मार्टफोनमध्ये काही व्हिडिओ दिलेले आहे.
Great job.
व्हिडिओवरती टॅप करायचं आहे आणि ते व्हिडिओ जवळपास 7 मिनिटाचा पहिला व्हिडिओ आहे.
या असाइनमेंटमध्ये तुम्ही ही गोष्ट शिकणार आहात.
त्याचा पूर्ण टाइम त्याला होऊ द्यायचा आहे.
कीबोर्डवरील विविध कीजच्या वापराचं वर्णन करणं.
तोपर्यंत आपण आता आपला व्हिडिओ स्टॉप करतोय.
आपल्या कम्प्युटर सिस्टममध्ये डेटा.
7 मिनिटाचा व्हिडिओ झाल्यावर आपण नॉलेज चेकवरती जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. स्क्रीन कॅप्चर करण्यासाठी लागणारे कीबोर्डवरील बटन आपल्याला ओळखायचं आहे. तर आपल्याला या ठिकाणी प्रिंट स्क्रीन नावाचं ऑप्शन ज्या ठिकाणी ज्या बटनाला हायलाईट केलेले आहे ते आपल्याला स्क्रीनशॉट घेण्यासाठी कीबोर्डच्या सहाय्याने वापरलं जातं, म्हणून 2 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. खालीलपैकी कोणत्या कीबोर्डच्या चित्रामध्ये शिफ्ट की हायलाईट केलेलं आहे, जिथं शिफ्ट की हायलाईट केलेलं आहे ते ओळखायचं आपल्याला. तर या दोन्ही ठिकाणी शिफ्ट की हायलाईट केलेलं आहे म्हणून 1 नंबरचा पर्याय सॉरी आपण या ठिकाणी निवडतोय. खालीलपैकी कोणत्या कीबोर्डच्या चित्रामध्ये स्पेशल कीज हायलाईट केलेले आहे, तर या ठिकाणी स्पेशल कीज दिलेल्या आहे, जसं insert, home, page up, page down, delete, ends, navigation keys दिलेल्या 4 ॲरोच्या, म्हणून आपल्याला या ठिकाणी पर्याय 3 नंबरचा निवडायचा आहे. खालीलपैकी कोणते पॉइंटिंग डिव्हाइस म्हणजे दर्शक उपकरण आहे, तर या ठिकाणी माऊस हे दर्शक उपकरण आहे, म्हणजे आपल्याला माऊस हा पर्याय निवडायचा आहे. खालील उपकरणामधून ऑप्टिकल माऊस ओळखायचा आहे, तर आपल्याला 1 नंबरचा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. सबमिट बटनावरती टॅप करायचा आहे. असं आपण नॉलेज चेकचं तिसऱ्या सेशनमधला पार्ट कंप्लीट केला आहे. नेक्स्ट आपण ह्या ठिकाणी स्मार्ट टायपिंग स्किलला जातोय. आपलं रोजच्या प्रमाणात टायपिंग स्किल कंप्लीट करून घ्यायचं आहे. सेव्ह बटनावरती टॅप करून ओके करायचं आहे. यस I वरती टॅप करायचं आहे. एंड एक्झाम बटनावरती टॅप करून कन्फर्म बटनावरती टॅप करायचं आहे. सेम त्याच टाईपमध्ये दुसरं टायपिंगचं टेस्ट कंप्लीट करायचं आहे. नेक्स्ट सेव्ह बटनावरती टॅप करत त्याला ओके करून एंड एक्झाम बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला आता ऑफिसच्या स्किलमध्ये जायचं आहे. मी डेस्कटॉप पर्सनलाइज करू शकतो. हे पर्सनलाइज डेस्कटॉप आपल्याला करता येते, पण हे 11 मिनिटाचा जवळपास हा व्हिडिओ आहे, तर आपल्याला हा कंप्लीट होऊ द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण पुढच्या प्रोसेसकडे जातोय.
या असाइनमेंटमध्ये तुम्ही पुढील गोष्टी शिकणार आहात. डेस्कटॉपचा वॉलपेपर कसा बदलायचा ते समजून घेणं आणि डेस्कटॉप स्लाइड शो कसा तयार करायचा ते माहीत करून घेणं.
त्याकरिता तोपर्यंत मी व्हिडिओ माझा आता स्टॉप ठेवतोय.
डेस्कटॉप.
हा 11 मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण झाल्याच्या नंतर आता आपण परत नॉलेज चेकवरती जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. तुम्हाला डेस्कटॉप बॅकग्राऊंडचे पिक्चर्स, व्हिडिओचे रंग आणि साऊंड्स, आवाज एकाच वेळी बदलायचे असेल तर तुम्हाला थीमवर जाणं गरजेचं असतं. हे आपण शिकलेलं आहे. तर थीम्स नावाचा पर्याय आपल्याला 4 नंबरच्या ऑप्शन्समध्ये आढळतोय, म्हणजे आपल्याला या ठिकाणी 4 नंबरचा पर्याय निवडून सबमिट करायचा आहे. डेस्कटॉप बॅकग्राऊंड बदलण्यासाठी पर्सनलाइजला टॅप करावं लागतं. आपल्याला माहिती आहे पर्सनलाइज बटन वापरावं लागतं. सबमिट बटनावर टॅप करायचं आहे.
खालीलपैकी कोणत्या चित्रात रिबन टाईप स्क्रीन सेवर दाखवलेले? तर 4 नंबरच्या पर्यायामध्ये रिबन टाईप स्क्रीन सेवर दाखवलेले, म्हणजे 4 नंबरचा पर्याय आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. खालीलपैकी कंट्रोल पॅनलमधील कोणती कॅटेगरी तुमचा आवडीचा फोटो डेस्कटॉपला बॅकग्राऊंडला ठेवू देते? तर त्या ठिकाणी बॅकग्राऊंड म्हणजे काय, पर्सनलाइजला जाऊन आपल्याला बॅकग्राऊंड निवडावं लागतं, म्हणजे इथं सुद्धा आपल्याला 4 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. खालीलपैकी कोणता पर्याय वापरून ठराविक वेळेने दिसणारे अनेक चित्र तुम्ही तुमच्या डेस्कटॉपच्या वॉलपेपरवर ठेवू शकता? बॅकग्राऊंड ऑप्शन निवडायचा आहे. थर्ड नंबरचा तो पर्याय आपल्याला दिलेला आहे, त्यामध्ये बॅकग्राऊंडला हायलाईट केलेले आहे. तुमचे चित्र किंवा छायाचित्र यांच्या टेक्स्ट मजकूर समाविष्ट करण्यासाठी आयकॉनवर तुम्हाला क्लिक करावं लागतं. तर तुम्ही जर इथं पेंटची स्क्रीन बघितली तर याला टॅप केलं की तुम्हाला शब्द टाईप करता येतो, म्हणजे आपल्याला 3 नंबरचा पर्याय निवडायचा आहे. खाली दिलेल्या चित्रामधून एअरब्रश आपल्याला ओळखायचा आहे, तर हा एअरब्रश आहे, यावर टॅप केला कधी व्हाईट याच्यावरती निवडलं तर ब्रश सारखे ऑप्शन्स किंवा कलर्स त्या ठिकाणी उमटतात, म्हणजे 2 नंबरचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. पेंटमधील कोणती टॅब वापरून तुम्ही फाईल तुमच्या कम्प्युटरवर सेव्ह करू शकता? तर फाईल हा 1 नंबरचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. खालीलपैकी कोणता ड्रॉपडाऊन मेनू तुम्हाला शेपची बॉर्डर जाडी करण्याची अनुमती देतो? तर इथं साईज दिलेली आहे आणि त्या साईजच्या मदतीने आपल्याला काय करता येतं, पेंटचा जो शेप घेतलेला आहे त्याची जी रुंदी आहे, जाडी आहे, ते आपल्याला बदलता येते. पेंटमधील ड्रॉइंग मोडचा वापर करून डेस्कटॉप डेकोरेट करण्यासाठी खालील पर्याय कोणता वापरला जातो? तर डेस्कटॉप बॅकग्राऊंड सेट करावा लागतं त्याला आपल्याला, म्हणजे आपल्याला या ठिकाणी थर्ड नंबरचा पर्याय निवडायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण नॉलेज चेकचे 10 प्रश्न सॉल्व्ह केले. नेक्स्ट आपण सेशन कंप्लीशनला जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर यासाठी लिहिलेले प्रोग्राम आहे एखादं विशिष्ट काम करणं, माहितीची निर्मिती करणं, तिचं संपादन आणि जतन करणे, म्हणजे 4 नंबरचा पर्याय. अँटीव्हायरस प्रोग्राम तुमच्या कम्प्युटर सिस्टमचे व्हायरसेस किंवा इतर हानिकारक प्रोग्राम यापासून संरक्षण करतात. याला युटिलिटीज नावाचा प्रकार असं आपल्याला बोलल्या जातं. युटिलिटीज आपल्याला निवडायचे, सबमिट बटनावर टॅप करायचे. यातील कम्प्युटर सह साधनाशी समन्वय साधणारा, वापरकर्ता व कम्प्युटर यांच्यामध्ये इंटरफेस उपलब्ध करून देणारा, ॲप्लिकेशन रन करणारा ऑपरेटिंग सिस्टम हा प्रोग्राम आहे. ऑपरेटिंग सिस्टमला आपल्याला टॅप करायचं आहे. बहुतेक वेळा सॉफ्टवेअर या शब्दाला प्रोग्राम हा शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरला जातो. अशा पद्धतीने चारही प्रश्न आपण सोडवले सेशन कंप्लीशन टेस्टचे. एंड एक्झाम बटनावरती आपण टॅप करतोय. तर अशा पद्धतीनं 3 नंबरचं सेशन आपण पूर्ण केले. 3 नंबरचं सेशन तुम्हाला अगदी व्यवस्थित समजलं असेल. ओके, परत पुन्हा भेटू 4 नंबरच्या सेशनमध्ये. Thank you so much.